दत्तनगर मतिमंद शाळा येथे आज दिनांक 2 फेब्रुवारी रोजी समाजात वंचित आणि विशेष मुलांसाठी काहीतरी करण्याची भावना ठेवत पंचायत समिती इंदापूरचे गटविकास अधिकारी सचिन खुडे यांनी आपला मुलगा मल्हार खुडे याचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा केला. त्यांनी मतिमंद मुलांच्या शाळेत जाऊन तिथल्या मुलांसोबत आनंद वाटून घेतला. खुडे कुटुंबियांनी विद्यार्थ्यांना खाऊ आणि शालेय साहित्य दिले. शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्साहात वाढदिवस साजरा केला व आनंद व्यक्त केला. या उपक्रमाबद्दल शाळेचे मुख्याध्यापक श्री देशपांडे यांनी मल्हार खुडे यास शुभेच्छा देऊन गटविकास अधिकारी सचिन खुडे यांचे आभार मानले आणि अशा सामाजिक कार्यातून समाजात सकारात्मक संदेश जात असल्याचे सांगितले. यावेळी पंचायत समिती कर्मचारी, मित्रमंडळी, कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. या आगळ्या वेगळ्या वाढदिवसामुळे शाळेतील विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले आणि उपस्थित सर्वांनीच या उपक्रमाचे कौतुक केले.